तर आज आलेला तूर बाजारभाव पहिली बाजार समिती बार्शी, आवक आहे बारा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर राहुरी वांबोरी, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती कारंजा, आवक आहे आठशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती कुर्डवाडी, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मानोरा, आवक आहे दोनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे त्रेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मालेगाव, जिल्हा वाशिम, आवक आहे दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुरुम, आवक आहे एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार अकरा रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार आठशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार चारशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सोलापूर, आवक आहे तीन क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे एक हजार सहाशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी दहा हजार दोनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, जास्तीत जास्त दर अकरा हजार एकशे तीन रुपये, कमीत कमी दर दहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार सातशे एक रुपये प्रति क्विंटल. आवक आहे चार हजार पाचशे बावन्न क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती धुळे, आवक आहे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती जळगाव, आवक आहे तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ, आवक दोनशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे दोन रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली, आवक दोनशे सहा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी अकरा दहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर, आवक आहे दोन हजार पाचशे सात क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार तीनशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट वर्धा जिल्हा, आवक तीन हजार सहाशे वीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पवनी, आवक पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमळनेर तूर लाल आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका तूर लाल आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मूर्तिजापूर अकोला जिल्हा आवक आठशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर बुलढाणा जिल्हा आवक दोन हजार नव्वद क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दिग्रस यवतमाळ जिल्हा कमीत कमी दर आहे नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी दहा हजार रुपये प्रति क्विंटल. आवक आहे ब्याऐंशी क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती वणी आवक आहे एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती रावेर आवक आहे एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर परतूर आवक आहे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गंगाखेड आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर तेल्हारा जिल्हा अकोला आवक दोनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चांदूर बाजार जिल्हा अमरावती आवक तीनशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार नऊशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मंगळवेढा आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औराद शहाजनी आवक नव्वद क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर दहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपये आणि सर्व जास्तीत जास्त दर दहा हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुखेड आवक आहे सहा क्विंटलची, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्व कमीत कमी दर नऊ हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिमायतनगर आवक अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पालम आवक आहे पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भंडारा, आवक आहे पाच क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर निघाला आहे नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती राजुरा, आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी दहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिंधी सेलू, आवक एकशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दुधनी, आवक आहे आठशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी दहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती परांडा, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती घाट घाटंजी, आवक आहे या ठिकाणी पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.